Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी कोतवाल भरतीसाठी महत्त्वाचे भूगोलाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपली PDF download करू शकता. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला सुद्धा या ठिकाणी लाईक करायचं आहे. महाराष्ट्रामधील कोणत्या भागामध्ये तांबे खनिज आपल्याला पाहायला मिळतं? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विदर्भामध्ये पहा तांबे खनिज आपल्याला पाहायला मिळतं. पुस्तकाचं गाव म्हणून शासनाने कोणतं गाव या ठिकाणी निवडलेलं आहे? तर पुस्तकाचं गाव म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 भिलार. मित्रांनो, भिलार हे गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सातारा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कोणतं? सातारा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील टोटल समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? आपल्या महाराष्ट्राला किती समुद्र किनारा लाभला आहे? तो ऑप्शन क्रमांक 1 720 किलोमीटर लक्षात ठेवायचं आहे पहा, 720 किलोमीटर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, उजनी धरण हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? तो उजनी धरण मित्रांनो भीमा नदीवरती हे बांधलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे, भीमा नदीवरती. पुढचा प्रश्न मित्रांनो, नाथसागर हे धरण कोणत्या नदीवरती आहे? चला द्या उत्तर, नाथसागर हे धरण कोणत्या नदीवरती बांधण्यात आलं आहे? तर गोदावरी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. कोणत्या? गोदावरी. मराठवाड्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर टोटल मित्रांनो मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत. किती? 8 जिल्हे आहेत. मराठवाड्यामधील वीज निर्मिती केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर मराठवाड्यातील वीज निर्मिती केंद्र परळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढीलपैकी कोणतं शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? तर जालना मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नाशिक, गंगाखेड, पैठण हे गोदावरी नदीकाठी वसलेले शहर आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेच हे उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पेच हे उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे नागपूर जिल्ह्यामध्ये पेच आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, माझगाव, इथं बघा माझगाव शब्द आहे, माझगाव डॉक हे काय आहे? तर मित्रांनो हे जहाज बांधणी केंद्र आहे. खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे ते आपल्याला निवडायची आहे. तर योग्य जोडी जर पाहिली तर माथेरान कुठे आहे? तर रायगडमध्ये, म्हणून या ठिकाणी ही योग्य आहे. ताडोबा मित्रांनो चंद्रपूरमध्ये लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्रातील सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना या ठिकाणी सुरू झाला होता. गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? गंगापूर प्रकल्प तर गोदावरी नदीवरती मित्रांनो गंगापूर प्रकल्प आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? संयुक्त महाराष्ट्र या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 3 1 मे 1960ला करण्यात आली पहा, 1 मे 1960ला. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येतं? तर महाबळेश्वर हे प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण साताऱ्यामध्ये आपल्याला हे पाहावयास मिळतं. लक्षात ठेवायचं मित्रांनो, सातारा. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त 199 रुपयाला आपण या ठिकाणी 10,000 प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. 15,000 रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला 8275558283 या नंबरला 199 रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला हा नंबर आहे. आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या PDF रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त 50 प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला 100 मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी 199 रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली आहे गावातल्या गावामध्ये.
चपराळा या ठिकाणी शब्द आहे मित्रांनो, चपराळा हे जे काही अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे पहा, तारापूर या ठिकाणी कोणता प्रकल्प आहे? तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? तर अणुऊर्जा प्रकल्प मित्रांनो तारापूर या ठिकाणी आपणास पाहायला मिळतो. कोणता? अणुऊर्जा. पुढचा प्रश्न मित्रांनो, विदर्भामधील पंढरपूर म्हणून बघा, विदर्भातील पंढरपूर म्हणून दिलेल्यापैकी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? तर धोपेवाडा लक्षात ठेवा, किंवा धापेवाडा याचं योग्य उत्तर आहे पहा, धापेवाडा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पांढरं सोनं कशाला म्हणतात? तर पांढरं सोनं मित्रांनो कापसाला म्हटलं जातं पांढरं सोनं. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील नद्या टिंबटिंब आहेत. तर कोकणातील नद्या मित्रांनो पश्चिम वाहिनी नद्या आहेत. कोकणातील सगळ्या नद्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी. पहा, अर्नाळा सागरी किल्ला टिंबटिंब जिल्ह्यामध्ये आहे. तर अर्नाळा सागरी किल्ला हा पालघरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आहे, पालघर. कसारा घाट खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कसारा घाट हा मुंबई नाशिक मार्गावरती आपल्याला पाहावयास मिळतो. अहमदनगर जिल्ह्यामधील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवरती आहे? तर रंधा धबधबा मित्रांनो प्रवरा नदीवरती आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्या? प्रवरा नदीवरती. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? तर प्रिन्स ऑफ वेल्स हे जे काय संग्रहालय मित्रांनो हे आपल्याला मुंबई या ठिकाणी पाहायला मिळतं. कुठं? मुंबईमध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा. प्रश्न क्रमांक 30 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? तर कोयना या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा, कोणता या ठिकाणी? कोयना. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील या ठिकाणी जर पाहिलं नेरळ राज्यातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? तर हा अरुंद मार्गी याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, अरुंद मापी हा याचं योग्य उत्तर आहे. डेक्कन क्वीन बघा या ठिकाणी डेक्कन क्वीन रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? तर पुणे मुंबईवर बघा डेक्कन क्वीन ही धावते. नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे? नागपूर जिल्ह्याच्या जर पाहिलं तर मित्रांनो पूर्व दिशेला या ठिकाणी भंडारा जिल्हा आपल्याला पाहायला मिळतो. खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये नाही? खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये नाही? तर जालना मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. बाकी बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम हे विदर्भामधले आहेत. तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता? तारापूर. तर मित्रांनो तारापूर विद्युत प्रकल्प हा पालघरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? पालघरमध्ये. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मित्रांनो गोदावरी नदीचा या ठिकाणी उगम झालेला आहे पहा. कुठं? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी.
भीमा नदीचं उगमस्थान कोठे आहे? भीमा नदीचं उगमस्थान मित्रांनो भीमाशंकर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. महाराष्ट्रातील कोणतं शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? तर नागपूर शहर मित्रांनो संत्र्यासाठी या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध आहे. रंकाळा तलाव खालीलपैकी कोठे आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो रंकाळा तलाव आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिलं आहे? तर कृष्णराव साबळे. लक्षात ठेवा, कृष्णराव साबळे. अजिंठा वेरूळ या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 औरंगाबाद, म्हणजे नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न मित्रांनो, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पाला भाग्यलक्ष्मी असं म्हणतात? तर कोयना. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, कोयना. सहकार क्षेत्रामध्ये दूध उत्पादनामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर कोल्हापूर जिल्हा मित्रांनो या ठिकाणी अग्रेसर आहे. कोणता जिल्हा? कोल्हापूर. राधानगरी धरण कोणत्या नदीवरती आहे? तर भोगावती नदीवरती मित्रांनो राधानगरी धरण आपल्याला पाहायला मिळतं. गोदावरी नदीकाठी कोणतं शहर वसलं आहे? तर नांदेड शहर मित्रांनो गोदावरी नदीकाठी वसलेलं आहे. चादरीच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे? तर या ठिकाणी पहा मित्रांनो, चादरीच्या, तर या ठिकाणी आपला सोलापूर ऑप्शन राहिला बघा. चादरी कुठे आहे? तर सोलापूरला. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणतं ठिकाण ओळखलं जातं? तर इचलकरंजी हे ठिकाण या ठिकाणी ओळखलं जातं. पैनगंगा नदीचं उगमस्थान कोणतं आहे? तर बुलढाणा हे मित्रांनो पैनगंगा नदीचं उगमस्थान आहे. खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील आदिवासी जमात नाही? तर संथाल मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे. कोराडी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात ठेवा, नागपूरमध्ये मित्रांनो कोराडी औष्णिक विद्युत केंद्र आपल्याला पाहायला मिळतं. सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर लाकडी खेळणीसाठी मित्रांनो सावंतवाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. सुती कापड उद्योगासाठी कोणतं हवामान पूरक असतं? तर दमट या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर येईल बा. कोणतं हवामान? दमट हवामान. पंढरपूर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलं आहे? तर चंद्रभागा. चंद्रभागा नदीच्या काठावर पंढरपूर शहर वसलेलं आहे. महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? तर आपल्याला माहिती आहे मराठी. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे मित्रांनो. कोणती? मुंबई. जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. पहा, नागपूरची संत्री आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड कोणत्या ठिकाणी होते? तर सर्वात जास्त कापूस लागवड जळगावमध्ये होते मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे जळगाव.
उजनी धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं उजनी धरण? तर उजनी धरण मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं? दारणा. तर मित्रांनो हे नाशिक जिल्ह्यामध्ये दारणा धरण आहे. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणती नदी विदर्भामध्ये नाही? तर भीमा नदी मित्रांनो विदर्भामध्ये नाही आहे. बिडी बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाची पाने वापरली जातात? तर तेंदू पत्ता, त्याला तेंदू असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धमरतर, बघा धमतरची खाडी, धमरतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ही रायगडच्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. जो काय बोरघाट आहे हा बोरघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही कोतवाल भरतीसाठी अजूनसुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर लवकरात लवकर नोट्स घ्या. गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, 15,000 रुपये मानधन आहे, 15,000 रुपये कमी नाहीत पहा, बरोबर. आपल्याला या ठिकाणी जर नोकरी लागली तर भरपूर आपल्या या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. आणि गव्हर्नमेंटचं हे सगळं लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. आपल्याकडे फक्त थोडे दिवस बाकी आहेत पहा. लवकरच या ठिकाणी आता पेपरसुद्धा लगेच होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे येत्या 10-15 दिवसामध्ये पेपरला सुद्धा आपल्याला सामोरं जायचं आहे. क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत पहा. कोतवाल भरतीसाठी यामध्ये तुम्हाला सगळं GK, Maharashtra भूगोल, इतिहास, चालू घडामोडी सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मराठी व्याकरणसुद्धा मिळणार आहे. त्यामुळं हलगर्जीपणा अजिबात आपल्याला करायचं नाही मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्यायचे आहेत फक्त 199 रुपयाला. लवकर फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला नोट्स देऊन टाकेल पहा. आपल्या गावातल्या गावात नोकरी पहा आणि या ठिकाणी पहा दुसऱ्या गावच्या या ठिकाणी कोणीच कॉम्पिटिशन नाही, बरोबर. आपल्याला माहिती आहे आपण किती हुशार आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं बघा. जेवढा टाईम उरलाय बघा नुसत्या नोट्स वाचत राहायच्या रात्रंदिवस पहा. ही काय बघा या ठिकाणी IPSची परीक्षा नाही, बरोबर आहे की नाही? एकदम सोपे सोपे प्रश्न असणार आहेत आणि हे जर आपले चुकले तर आपली डायरेक्ट या ठिकाणी नोकरी जाऊ शकते. त्यामुळे 199 रुपयाला आपल्याला ह्या सगळ्या नोट्स मी देणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत, लगेच फोनपे करा, 199 रुपये लगेच पाठवून देतो. दिवसाची रात्र करा किंवा रात्रीचा दिवस करा, परंतु वाचा आणि या ठिकाणी आपली जागा त्या ठिकाणी फिक्स करून ठेवा. या ठिकाणी कॉम्पिटिशन पण चांगलं आहे मित्रांनो, कारण की आता नवीन नवीन पोरं, जुने माणसं तसं काही नाही बरं का, पण नवीन नवीन अभ्यास करणारे पोरं सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरत आहेत. तर बघा यांना सुद्धा तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत पहा. एक एक मार्काने या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे. चला लवकरात लवकर घ्या. तुम्हाला या ठिकाणी नोट्समध्ये जिल्ह्याची माहिती, जो काय आपला अहिल्यानगर जिल्हा आहे त्याविषयी माहितीसुद्धा देणार आहे मी, सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा.